महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीत मोठी घडामोड घडली आहे. ठाण्यात शिंदे चव्हाण यांच्यात 5 तासाच्या बैठकीनंतर मुंबई, ठाणे, कल्याण, डोंबिवलीसाठी जागा वाटप निश्चित झाला असून महायुती निवडणुकीत सज्ज झाली आहे. कार्यकर्त्यांमध्ये उत्साह असून प्रभागनिहाय उमेदवारावर लवकरच चर्चा होणार आहे.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या ठाण्यातील निवासस्थानी ही महत्वाची बैठक पार पडली. रात्री उशिरा सुरू झालेली चर्चा पहाटे 4 वाजेपर्यंत सुरू होती. या बैठकीत ठाणे, मुंबई, कल्याण, डोंबिवलीसह MMR मधील महापालिकांसाठी जागा वाटपावर सविस्तर चर्चा करण्यात आली. सूत्रांच्या माहितीनुसार दोन्ही पक्षांनी एकमेकांना बालेकिल्ल्याचा आदर राखत निवडून येण्याची क्षमता हा मुख्य निकष मानलाय. जागांच्या संख्येसह विशिष्ट प्रभागांमधील ताकदीवरही चर्चा झाली. या बैठकीला शिवसेनेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, खासदार नरेश म्हस्के आणि सरचिटणीस राहुल शेवाळे यांचीही उपस्थिती होती. मुंबई आणि ठाण्यातील राजकीय समीकरणे जुळवण्यासाठी या नेत्यांनी महत्वाची भूमिका बजावली. विशेष म्हणजे ही बैठक अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. आकडेमोडीसोबतच नेत्यांमध्ये हास्य विनोदही रंगले. मुंबई महापालिकेतील एकूण 227 जागांपैकी तब्बल 150 जागांवर तिन्ही पक्षांचे एकमत झाले असून उर्वरित 77 जागांचा तिढाही सुटल्याची माहिती आहे. जागा वाटपाचा मुख्य फॉर्म्युला ठरला असला तरी येत्या 2 दिवसात स्थानिक पातळीवर प्रभागनिहाय उमेदवारांच्या नावांवर चर्चा होणार आहे आणि या निर्णयामुळे महायुतीच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण असून आता प्रत्यक्ष निवडणुकीच्या रिंगणात कोण बाजी मारणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.